Good morning everyone. तर इथे ना मी डाळ लावली. इथे मी मुगाची आणि तुरीची डाळ घेतली थोडीशी. त्यात एक कांदा कट करून टाकला, एक टोमॅटो कट करून घेतला आहे, थोडीशी हळद. आणि आता आपल्याला हे असंच छान हे शिजवून घ्यायचं आहे सांबारसाठी. तर चला याचं छान तीन चार शिट्ट्या काढून घेते. रात्री इडलीचं पीठ फर्मंट करायला ठेवलं होतं, खूप छान झाले ते फर्मंट. पण हे ना खूप जास्ती आहे, मला एवढं लागणार नाही. सो मी सगळं एकत्र करते आणि मला लागेल तेवढं यात घेते आणि बाकीचं असंच ठेवते. एवढं पीठ खूप होईल मला आजच्या इडल्यांसाठी. त्यात चवीपुरतं मीठ, थोडेसे जिरे आणि हे सगळं परत एकदा व्यवस्थित मिक्स करते आणि कुकरला लावून घेते इडली कुकरला. इथे ना मी पाण्यात एक लिंबू टाकलं आहे थोडंसं, कारण ते खाली खूप काळं होतं, तसं होऊ नये म्हणून. आणि एक एक आता मोल्ड भरून हे लावतीये. तर इडली पात्राला पहिल्यांदा तेल लावून घेतलं आहे आणि आता त्यात हे थोडं थोडं बॅटर भरायचं आहे. इथे आपल्याला काय करायचं आहे, ह्या इडलीवरती आपल्याला हे होल घ्यायचे, जेणेकरून ज्या ह्या खालच्या होलमधनं वरच्या इडलीवरती वाफ येऊन ती इडली लवकर स्टीम होते. त्याच्यामुळे आपल्याला इथे असं करायचं आहे. आणि आपल्याला झाकण लावून एक दहा मिनिट छान याला स्टीम घ्यायची आहे आणि दहा मिनिटानंतर आपली इडली रेडी. तर इकडे ना डाळीचं कुकर पण झाले, गॅस बंद करते. इकडे चटणीसाठी मी खोबरं भिजत घातलं, तर याची आता चटणी बनवून घेते. चटणीसाठी मी इथे घेते थोडेसे जिरे, एक हिरवी मिरची, थोडंसं अद्रक, लसूण, त्यानंतर कोथिंबीर, थोडंसं लिंबू पिळणार आहे मी. दहीऐवजी लिंबू, जर दही असेल तर दही घ्या, दही नसेल तर यातलं थोडंसं लिंबू पिळणार आहे. आणि खोबरं ना असं चकत्या चकत्यामध्ये कट करून थोडा वेळ पाण्यात भिजत घातलं होतं.
डाळ छान स्मॅश झाली, त्यातच कांदा टोमॅटो स्मॅश करून म्हणजे शिजवून घेतले, ते पण छान एकजीव होईल. इकडे थोडीशी चिंच घेतली होती आणि त्यातनं साखर टाकली, ते ठेवले, सांबार मसाला. आणि करूया आता सांबार. हो, तेल टाकल्यानंतर थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे, अद्रक लसूण खोबऱ्याची पेस्ट हवी तेवढी, हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर टाकूया सांबार मसाला, तुम्हाला हवा तेवढा. थोडासा हवा असेल तर लाल तिखट पण तुम्ही इथे ॲड करू शकता. माझं लाल तिखट जस्ट संपले, तर मी फक्त सांबार मसाल्यातच बनवते. थोडासा कांदा लसूण मसाला पण ॲड केला. त्यानंतर हे चिंच आणि साखरेचं घोट. आता टाकूया आपण जी घोटून घेतली आहे डाळ, ती डाळीचं प्रमाण तुमच्या हिशोबानं तुम्हाला कसं सांबार हवंय, जास्त घट्ट की पातळ. पाणी मी इथे गरम पाणी टाकते, पाणी अजून टाकावं लागेल. वरून टाकूया कोथिंबीर, चवीपुरतं मीठ आणि छान हे बॉईल येऊ देणार आहे. आणि ना मी डाळ अशी जास्ती घट्ट नाही जास्त पातळी नाही अशी बनवली आहे. थोडीशी डाळ साईडला काढून ठेवली कारण म्हटलं जास्त होईल. तर चला पाच दहा मिनटात आपलं सांबार पण रेडी. मस्त असं सांबार आपलं रेडी आहे. चला आता प्लेटिंग करते. या तुम्ही पण इडली खायला.
Indian mom Snehal, good morning. आज आहे नऊ मार्च दोन हजार चोवीस, वुमन डेचा दुसरा दिवस दिवस आणि आता फ्रेशली राहायला लागलेली आहे Indian mom snehal.
पंचांग वाचून झाला?
हा, झाली की.
बर, पण मला चक्कर येते,
कसली चक्कर?
चक्कर येते, थरथरते. मला वाटतं मानसिक काहीतरी सुरू झाले आता नवीन.
अँझायटी झाली तुला, अँझायटी.
खरंच वाटायले, खरंच वाटायले.
Don't वरी, मी आहे तुला.
चला साहेब निघाले, मस्त ब्रेकफास्ट झाला. कसं झालेलं इडली सांबार?
जगातला एक नंबर.
चालेल, चलो बाय बाय.
बाय.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर चला आता शिवायला घ्यायला जायची वेळ झाली. व्हिडिओ सकाळपासून स्टार्ट झाला आणि ना मी सगळं आवरतच होते, म्हटलं तुमच्याशी बोलावं. तर एवढ्यात एक भयानक हादसा माझ्यासोबत घडला. माझं लक्ष नव्हतं की काय, अचानक सगळं झालं, कळलंच नाही कसं झालं. हातात ना माझा फोन होता आणि झाडांना पाणी घालत होते आणि फोन हातातनं सटकला आणि बकेटमध्ये पडला. मी इतकी घाबरले, मला काही सुधरेना, काय करावं काय नाही. जसं काढायला जायचे ते परत खाली पडायचं, जसं काढायला जायचे खाली पडायचं. दोन तीन वेळा तसं झालं. मे बी मी घाबरल्यामुळं तो हातातनं सटकला. तीन वेळा बकेटमधनं फोन बाहेर आला. तर thank God फोनला काही झालं नाही. मी खूप भिले. पटकन दुसऱ्या फोनवरनं संजयला फोन केला, काय करू काय नाही. ते बोलले पहिलं फोन सगळा तू कवर ते बाजूला कर, पटकन थोडासा झटक, उन्हाला जाऊ दे. आणि बघा आणखी सुद्धा याच्यातून ना असं पाणी हल्ल्याचा आवाज येतोय. येतोय का तुम्हाला आवाज? तर झटकला, थोडा वेळ उन्हात ठेवला. ड्रायर फिरवायचं तर ड्रायर नको बोलले संजय. नंतर एक दोन व्हिडिओ बघितले तर कोणी म्हणतंय ड्रायर हवा आत मारू नका, कोणी म्हणतं उन्हात ठेवू नका, कोणी म्हणतं हलवू नका, का तर ते पूर्ण डाटा आतमधला बस्ट होतो. असं सगळं करत करत भीत भीत शेवटी थोडा का थोडा थोडा असा हळूहळू हलवला खालच्या साईडनं आणि थोडंसं पाणी असं हातावरती असं थोडं थोडं टिपका टिपका येतच होतं. तर ना काय करावं आणि काय नाही काय सुचतच नाही, कारण काही व्हिडिओज असे असतात की तुम्ही ड्रायरनं पटकन आतमध्ये हवा टाका बोलतात, तर कोणी बोलतं नको, समजत नाही. आपण एक तर टेन्शनमध्ये असतो, सुचत नाही आणि त्यात पुन्हा हे असं. तरी पण मी थोडंसं झटकलं असं हळूच, फोन पहिले स्विच ऑफ केला, थोडासा झटकला, पुसून काढला आणि थोडा वेळ उन्हात ठेवला पाच एक मिनिट आणि त्यानंतर उचलून तांदळात ठेवला. तांदळात स्विच ऑफ करून एक दीड तास फोन ठेवला, त्यानंतर वरती काढला, <laughs> देवाचं नाव घेतलं आणि फोन ऑन केला. कारण ना ह्या फोनमध्ये माझं सगळं डाटा असतो, म्हणजे माझं ईमेल, इन्स्टा, त्यानंतर यूट्यूबचे सगळे ॲप, परत यूट्यूब अपलोड व्हिडिओ, ते सगळं मी ह्या फोनमधनं करते. तर सगळा डेटा आहे ना तो सगळा जर गेला असताना माझं काहीच खरं नव्हतं. <laughs> कारण परत नव्यानं पहिल्यापासून सुरुवात, परत ते सगळं करायचं सोपं नव्हतं. तर चला देवाची कृपा, काही झालं नाही फोनला, फोन चालू झाला. ते तर पाच वर्ष झाले व्हिडिओज मी अपलोड करते, एवढं फोन वापरते, किचनमध्ये कसाही वापरते, कुठेही कसाही ठेवते, कधीच माझ्याकडनं असा पाण्यात फोन पडला नव्हता. आणि आज काय झालं कळलं नाही, मे बी माझं <laughs> धांदरीत झालं सगळं. एकतर लक्ष जागेवर नाही आहे, काय काय सतत चालूच आहे मागे, तर त्यांना कदाचित झालं, पण देवाची कृपा, स्वामींची कृपा, फोन व्यवस्थित आहे, काय प्रॉब्लेम नाही, चालू होतोय. तर तर त्याच्यामुळे व्हिडिओ पण अपलोड झाला आहे. तर चला मी आवरले, शिवायला पण घ्यायला जायचं आहे, त्याच्या आधी ना मला एक व्हिडिओ शूट करायचा होता आणि ह्या चक्करमध्ये ना मी पूर्ण परत घाबरून गेले होते, पण झालं सगळा प्रॉब्लेम सॉल्व, बरं झालं. चला आता मी तुम्हाला भेटते डायरेक्ट शिवाय आल्यानंतर. सगळे
व्हॉट्सअप गाईस, तर आज मी तुम्हाला एक गाणं सांगतो. सुन तेरे यार रमचंबा कधी बेशंपा कधी आर पार का ब्रांड भी चले है हमारे ब्रांड का लाखों भी सो यार ब्रांड का तेरे शहर में है राम चंबा कधी बेशंपा कधी आर पार का ब्रांड भी चले हमारे ब्रांड का लाखों भी सो यार राव ब्रांड का तेरे शहर में है महल महल में तू सपोर्ट भोलेनाथ का. Thank you God.
वा वा वा, मस्त मस्त. रावसाहेब गाणं तुम्ही ऐकलंच असेल ते, मला त्याचे बोल माहिती नाही किती बरोबर आहेत किती रॉंग आहेत, पण खूप छान म्हणलं.
पेशापा
हां खूप छान म्हणलं.
भारी.
चला तर शिवाय स्कूलमधनं आला आणि आज त्याला एवढं झोपवलं मी.
आणि तुम्हाला सांगू का, माझी ना आता एकदा पुढे eight to eleven thirty school.
<laughs> हां हो आता तर एवढं झोपवलं असं त्याला तीनला झोपवलं, आत्ताच उठवलं सहा वाजता आणि उठलं की लगेच जायचं त्याला शिवांशकडे खेळायला, कारण तिथं त्याची सायकल आहे ना, त्याला सायकल खेळायला खूप आवडतंय. तर म्हटलं चल तुला सोडून येते आणि ना मलाही थोडंसं सामान आणायचं.
मम्मा माझ्या सायकलचं
काढायचे, पण आज डॅडी नाही आहेत आणि डॅडीला विचारलं तर इथे कोणी नाही, पण डॅडी बोलले उद्या परवा आपण बघूया, आजच्या दिवस हो चालेल, आज उद्या दोन दिवस खेळ, नंतर करूया.
उद्या
तर त्याचं ना सायकलला ते व्हील आहेत दोन साईडला, त्यातलं एक काढूया आता आणि एक नंतर काढूया सपोर्टसाठी. तुला अजून एवढं जमतंय का नाही आपल्याला चेक करावं लागेल.
संपत.
खूप छान सायकल जमते. तर चला, मलाही थोडीसं ना सामान आणायचं होतं दुकानातनं, तर म्हणलं त्याला सोडते, सामान पण घेऊन येते. तर पहिले जाऊन येते. चलो आले, थोडंसं सामान पाहिजे होतं ते पण घेऊन आले, शिवायमुळं ते पण माझं झालं. लाईट लावते सगळीकडचं, सगळं घरात अंधार झालं. तर काय काय आणलंय, थोडंसं सामान आणलंय. लाल तिखट माझं संपलंय, लाल तिखट बनवेपर्यंत याच्यावरच भागवावं लागतंय. त्यानंतर मका पोहा, शिवायला याचा चिवडा खायचा आहे. त्यानंतर पोहा ऑप्शन नव्हता तिथं ना दुसरा पोह्यांचा, म्हणून हे पोहे आणले. त्यानंतर थोडेसे शेंगदाणे आणि मस्टर्ड ऑइल. काही काही भाज्या छान लागतं ना मस्टर्ड ऑइल, त्याच्यासाठी हे तर ना पोहे हे आणले. लास्ट टाइम ना मी टाटाचे पोहे आणले होते आणि ते अजिबात चांगले निघले नाहीत, म्हणजे त्याचे पोहेच चांगले झाले नाही. एक तर जास्त भिजवले तर चिखल सारखं व्हायचं आणि कमी भिजवले तर ते कडक. संजयला तर थोडं पण आवडलं नाही, त्याच्यामुळे ह्यावेळेस मग ते टाटाचे होते ते नको म्हटलं, हेच द्या म्हटलं. डीमार्टला जायचंय पण साहेबांना काही वेळच भेटेना आणि एकटी मी काय डीमार्टला जाऊ शकत नाही, कारण ते एवढं मोठं बॅग आणणं नेणं एकटीच्यानं काही शक्य नाही आहे. म्हणून लागेल तसं थोडं थोडं असंच वरती वरती घेऊन येते. तर चला, चहा प्यायची प्रचंड क्रेविंग झाली आहे, थोडासा चहा करते. असं पूर्णच बंद केलं आहे असं नाही, सकाळी थोडं पिते, संध्याकाळी थोडं पिते आणि साखर अजूनच कमी केली आहे. तर चला, असं मला त्रास वगैरे असं म्हणाल तर काय होत नाही आहे, फक्त मला असं मानसिकच संजय बोलतात तसंच एन्झायटी झाल्यासारखं झालं आहे काय की मला कधीतरी अचानकच वाटतं मला चक्कर येते, मला थरथर ल्यासारखं जाणवतंय किंवा हातपायच गळून गेलेत, असं सगळं एन्झायटीच असेल कदाचित. तर आता फ्रेश वाटतंय, थोडासा चहा घेते एकदम कमी साखर टाकून. तर चला, तर रोज संध्याकाळी मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये चहा दाखवायचे आणि माझी चहापत्ती तुम्हाला सगळ्यांना खूप आवडायची. छान स्ट्रॉंग चहा होता, ते विक्रमचा चहा आहे तो. आणि मी म्हणजे माझ्या घरी शिरूरला म्हणजे मम्मी माहीत नाही मला कधीपासून यूज करते, मला जसं कळते तसं तीच चहापत्ती यूज करते. आणि मागच्याच दादा इथं आले होते ना टेंभुर्णीचे, त्यांनाही खूप आवडले, त्यांनी पण विचारलं कोणती आहे. परत आईंना त्यांना पण माझी ही पत्ती खूप आवडली, ते वेगळीच यूज करायचे, मोठे मोठे दाणेदार पत्ती असते ना, तर तिने काय होतं चहाला कलर छान येत नाही आणि चहा लवकर कलर देत नाही. तर ही अशी छोटी छोटी पत्ती आहे विक्रमची, यानं खूप लवकर कलर येतो. आणि ती म्हणजे मोठी दाण्यावाली पत्ती ना, त्यात पाणी टाकवा, मग ती पत्ती टाका, मग ते उकळा, मग दूध टाका, अशी प्रोसेस करावी लागते. ह्याला डायरेक्ट दुधात टाकलं तरी होतं. चला आता चहाचं नाव निघलं आणि चहा घ्यायची इच्छा झाली तरी असं मी काहीतरी क्राईम करते की काय असं फील होतंय मला. पत्ती थोडीच टाकते कारण परत कडवट नको लागायला, एक तर साखर कमी टाकायची आहे. माहीत नाही बाहेर काय चाललंय, फटाके वगैरे वाजतायत. शिवायला आणायला जायचंय, शिवाय काही यायला तयार नाही. आठ साडेआठ झाले. तर मी म्हटलं माझं जेवण करून घेते आणि मी माझ्यासाठी थोडीशी खिचडी बनवली आहे आणि एक एक ऑमलेट बनवले. हो, हे माझं डिनर. आणि शिवाय तिथूनच जेवण करून येईल, त्याच्यामुळे त्याच्यासाठी काय बनवलं नाही. एकटीसाठी जेवण बनवायचं म्हणलं ना फार टेन्शन येतं, काय बनवावं काय नाही, एकतर सुचत नाही आणि काही खायची इच्छाही होत नाही एकटीला. तर चला करते डिनर. केली थोडीशी खिचडी.
चालू नाही
चला शिवायला शिवायचं चाललंय स्टोरी रीडिंग संध्याकाळी झोपताना.
हे नाही, हे नाही.
तर चलो मी आली शिवायला घेऊन आणि ना आता शिवायचं झोपायचं टाईम झाला.
यू
दुपारी खूप वेळ झोपलाय, आता झोपायला फार परेशान करणार, त्याच्यामुळे एक स्टोरी बुक घेऊन बसलोय. आता ते बुक वाचता वाचता कदाचित आली त्याला झोप लवकर तर बरं, नाही तर काय खरं नाही. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत tata bye bye good night everyone. आणि जो माझा फोन पाण्यात पडला होता ना तो तर जो फोन पाण्यात पडला होता तो व्यवस्थित चालतोय. मला फार टेन्शन आलेलं कारण सगळं यूट्यूबचं त्याच्यावर चालत होतं माझं, पण नशीब सुखरूप आहे बिचारा आणि छान चालतोय. शिवायनं पण फार मला टेन्शन दिलेलं, मम्मा आता कसं होणार, मम्मा आता कसं होणार, पण चालतोय की नाही.
आणि मम्मा इतकी बोलली की डॅडीला लय म्हणलं लय म्हणलं इतकं जोरात म्हणले की अं, एक आसू पडलेली मम्माची.
हो, कारण मी घाबरलेच तेवढी होते ना. तर चला झोप, व्हिडिओचा एंड करते आणि शिवाय आता स्टोरी रीड करणार आहे, तर त्याचं थोडंसं बघते, वाचन घेते.